एकट्या राहणाऱ्या महिलेच्या घरात मध्यरात्रीच्या वेळेस घुसून जबरी चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. पारगाव कारखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए, तीन पाच नुसार गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सविता चंद्रकांत पोंदे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार पोंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या आपल्या शेतातील घरात एकट्या राहत असून दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या वेळेस तीन अज्ञात तोंड बांधलेल्या इसमांनी त्यांच्या घरात घुसून त्यांचे दागिने तसेच रोख रक्कम जबरदस्तीनं चोरून नेली होती. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काठापूर येथे राहणाऱ्या अंकुश बबन करंडे, राहणार काठापूर, आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे यानं त्याच्या इतर दोन साथीदारांसह हा गुन्हा केलाय. मिळालेल्या बातमीवरून सदर इसमास चौकशीकामी ताब्यात घेतलं असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानं त्याचा साथीदार जळगाववरून ऊस तोडणी कामी पारगाव येथे आलेल्या राहुल भास्कर पाटील, राहणार टिटवी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव, तसेच फिर्यादीशी पूर्वीपासून ओळख असलेली महिला नामे अश्विनी उर्फ सोनी राजू पवार, राहणार पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्यासोबत मिळून सदर गुन्हा केल्याचं कबूल केलंय. गुन्हा करतेवेळी सदर महिलेनं पॅन्ट शर्ट घातला होता आणि आपलं तोंड बांधलं होतं. वरील तीनही आरोपींना अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासाकामी त्यांना पारगाव कारखाना पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सो, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय मोहिते, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, police constable Akshay Navale, police हवालदार अजित भुजबळ, पोलीस हवालदार हेमंत विरोळे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश सुपेकर यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.